मित्रांनो, घरी होतो तर एवढं बोर, म्हटलं चला गावात जाऊन मित्रांना भेटून येऊ आणि थोडी त्यांच्या मजा मस्ती करू. मग भेटला माझा मित्र प्रतीक बारी, त्याला घेऊन निघालो गावामध्ये उन्हाळक्या मारायला. नंतर अर्ध गाव चेंदून झाल्यानंतर आम्ही आलो उमा महेश्वर टी कॅफेला. तिथे आम्ही पिणार होतो मस्त असा गुळाचा चहा. जास्त गोरा दिसतोय का? गोराच आहे ना तू रे?
जास्त गोरा दिसतोय मी.
गोराच आहे तू. या प्रतीकला बिलकुल तुम्हाला याचा आधीचा फोटो टाकेन मी, बिलकुल एकदम मुचमुंडा होता, आता मस्त दाढी आली.
त्यांना कोणाला सांगितलं नाही.
मस्त गुळाची चहा प्यायला आलोय, या तुम्ही पण.
नाही नाही, धुतले आज.
आहे करा हो. कुठं चालतोय आता रे?
आता बस स्टँडला कॉलेज.
आज एवढा बोर होतोय मित्रांनो, नुसते रिकामे तो चाळे करत फिरतोय आम्ही आज. आता आलोय बस स्टँड मध्ये राऊंड मारायला. या प्रतीकला 2-4 मुली पाहिजे होत्या म्हणून आम्ही आलोय. मी तर सज्जन मुलगा आहे, याच्यासोबत आलोय फक्त.
अ बुवा.
औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर बहुत बेकार होता है।
बघा त्याची कावड्याची नजर कशी एक एक मुलीवर आहे.
नाही रे, थोडा पुढे माग. हो नाही. गाव जळगाव.
इकडे तर काही आमच्या प्रतीक शेटला काही शिकार भेटला नाही. आता चाललोय आम्ही कॉलेजला. त्याची थोडीशी आशा आहे की कॉलेजला भेटेल काहीतरी, बघू आता काय भेटत.
पोलीस गाडी जाते मुका गाडी.
कॉलेजमध्ये तर आलोय पण परत शांतता आहे. परत प्रतीकच्या आशेवर पाणी फिरलं असं वाटतंय. बघू आता काय होतं. रडतोय की काय प्रतीक? प्रतीक रडतोय का तू?
डोळ्यात किडा गेला रे माझ्या. मच्छर म्हणतो.
प्रतीकचे डोळे एवढे मोठे आहे ना की प्रतीकच्या डोळ्यात काही घुसत राहत. प्रतीक म्हणतोय चला परत नाराजी झाली प्रतीकची. ओ गोपाल शेठ असाच फिरतोय. मित्रांनो दोन मित्र दिसले साड्याचे, भेटू आता त्यांना.
त्यांची गाड मारतो.
एव्हा दिसले का ते दोघं उभे बा तिथे? हे बा दिसले का? कोण दिसतंय? कोण दिसतंय? तुम्ही दिसताय का?
मग रे काय म्हणतो?
ए साड्याचे मित्र भेटले आज. वैभव पंडित, डॅनी पंडित ओळखता का तुम्ही? त्याचा हा छोटा भाऊ आहे.
रडू सुटला का तू? नाही रे, आहे ना.
हो डॅनी पंडित. ब्लॉग चालू केला ना भाऊ.
बस चालू.
हा, परत सांग काय करतोय.
तू अरे मस्का करावं झाला तो ते नाईकलं, ते नाईकलं ना तो पागल गट्टा घेऊन मला वाटत का तू मी काहीतरी चांगला करायचा प्रयत्न करतोय.
चालेल तुला व्हायरल करतो. अशी गाडी चालवतो ना तो. हे इकडे माझ्या ब्लॉग मध्ये ती प्रमोशन करताय हर्षल खर्चेचं. कसा करतो हर्षल खर्चे?
नाही रे, नाही रे, तू फालतू बात एडिटिंग मशीन काढणार नाही तू.
अरे एडिटिंग में कट हो जाएगा भाई, बोल तू बस.
नाही नाही रे, तू त्याला टाकी देशील रे.
दाढी काढणार होता म्हणे. 20K views आले का अजून चॅनल वर?
अबे साले.
बोल ना आता का बरं शांत बसला?
अरे तू शांत बैस ना रे जरा. मी काय म्हणतो, गुन्हाचा बैस ना भाऊ.
भाऊ पंडित आहे. हे काय काय म्हणले तुम्ही?
बजाज पाय.
बजाज फायनान्स मध्ये ऑफिसर. चांगलं नाही व्यवस्थित चांगलं.
ह्या दोघा मित्रांना भेटतच होतो, तेवढ्यामध्ये आला विजय साईराम.
अरे
साईराम यावलचा साईराम आहे.
तुझं नाव सांग. हा काय करतो तू?
उद्या यावल पण ठेवतोय, साईबाबाची पालखी निघतीये.
या मग पूर्ण यावल बंद करतोय का?
मग सुताईबा मानले.
आणि काय काय आणलंय दाखव दाखव.
असला बारूद.
उद्या कोण कोण पैसे देणार तुले?
कोण पैसे देणार आहे?
सगळे पुढारे.
बाप, कोण कोण नाव सांग, पुढाऱ्यांचं नाव सांग.
किती किती?
पुढारीने
मग कोण आहे?
इडो टाकला का माया?
हा हिरो टाकणार आहे तुझ्या.
ता लाव कसा टाकलाय तर
हा
घेणं लावून.
लावला ना.
विजय साईराम.
विजय साईराम ह्या पाय मेंबरकडे
कोणता नंबर? बापरे,
नारायण.
पराग काकाच्या घरी 1000 रुपये.
काय काय चाललंय? 1000 रुपये देणार आहे का?
मग नारायण निवडी आला तर
कशाचे?
कोणता डीजे लावलाय त्यांना?
निवडून आलं.
निवडून आले.
कोणता डीजे लावलाय तो?
हा का?
लावला नाही ढोलताश मातृभूमी
तो भुसावलचा कोणता आहे तो?
कोणता?
मातृभूमी.
हा कोण आहे? हा कोण आहे? हा कोण आहे?
या साईरामचं नाव भूल गेला.
अरे हा आता बोलला ना तू.
आता नाही बोलला का तू?
कोण आहे हा?
साईराम.
हा कोण आहे ना?
अरे सर्व सायराम आहे का? हा कोण आहे हा?
अक्षय भाऊ,
अरे आता काय बोलला?
कुंभार भाऊ,
हा कोण आहे? हा कोण आहे? हा कोण आहे?
जरसवाला
जे कोण कोण आहे?
जरसवाला लाव ना.
अरे लावलाय ना. हे बाय चालू झालं बाय आता. हा, चालू झाला का? हे बाय, 1 2 3 चालू आहे.
हा कोण आहे आणि? अरे हा
मी कोण आहे? मी कोण आहे?
हा
हा
मी कोण आहे?
बंटी दादाचा भाऊ.
अरे खरे
स्कॅनर घे ना, सांगते स्कॅनर टाक मला.
कितले पैसे पाहिजे सांग?
साईराम
10 रुपये. किती पाहिजे?
10 रुपये का पाहिजे तुला ना?
मग काय बी काय
स्कॅन दाखव.
घेणं चालतं.
याच्यावर टाकू का?
हा ते प्रदीप भाऊचा
हे तू आहे का पण? कोणाचं आहे मग? प्रतीक भाऊच्या याच्यावर कसं काय टाकू पैसे? पैसे तुला द्यायचे ना.
नाही तर मला काय काढू मग
काय खांदे तुला?
काय बी काय घेतो.
काय घे तू? हे आमचं साडे भाऊचं दुकान, झेरॉक्सचं दुकान आहे माझ्या मित्राचं.
मित्रांनो इथं आहे ना 10 रुपयामध्ये ना 100 प्रिंट काढून देतो हा माणूस. लय मोठा मनाचा आहे.
नाही एवढा मोठा
हे पहा, मला तुमचा आवाज आला पाहिलं ना तुम्ही?
10 रुपयामध्ये 100 प्रिंट काढून देतो तो,
आज कॉलेजला सुट्टी नाही तर ना इथून तिथपर्यंत रांगा लागलेला असता विद्यार्थ्यांच्या.
डायरेक्ट बाहेरपर्यंत रांग. आणि आमच्या वर्गामध्ये सर्वात हँडसम मुलगा फक्त हा होता अनिकेत साडी.
एवढे रिम पडले बघा किती झेरॉक्स दुकान चालतं तिथं.
आम्ही अनिकेतचा विषय करतच होतो, तेवढ्यात आम्हाला अजून एक हँडसम माणूस दिसला आणि इतकं छान पोज दिला होता त्यांनी. अरे बापरे,
हो काका इकडे भाऊ. हो बुवा.
इतकी मस्त साडी घातली होती त्यांनी. हा सॉरी, साडी नाही लुंगी.
टाक रे, टाक, इथं व्हिडिओ टाक. नाही नाही, काय बोलते सांग.
गाइस देखो ना, देखो ना गाइस, देखो ना गाइस, देखो ना क्या है ये गाइस, देखो ना गाइस, और देखो ना गाइस, देखो।
परत पुन्हा यावलचा गर्दीचा बाजार चिरत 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 चाललोय आता परत. रस्त्याला खाना दिसला आम्हाला खाण्या.
आमरे.
का हो दादा, एवढे भारी भरताय का तुम्ही? एवढे भारी भरताय का तुम्ही? हा? मग एवढा भारी भरताय का दादा? एकदम मस्त. बोला आता, बोल ना आता. जय्या वन जय्या वन वन जय्या जय्या. आता का मग तोडलं मग तुम्ही तू जय्या तुझ्या वेगळे टोल लपवलं आहे ते म्हणजे डायरेक्ट डायरेक्ट मार आण, डायरेक्ट मार आणि ती केस तुषार फेकले मग. काय म्हणतो तुषार भाऊ? हात बी विनोद नाही यार तू. हा काय म्हणतो? बरं झालं पुण्याला कराडी. एकदा तर म्हण, एकदा तर म्हण. ओ तुषार भाऊ म्हणणं नाही, अरे भाऊ यायच्या म्हणणं नाही.
JAYESH SONAWANE.
नंतर बाकीच्या मित्रांना भेटून झाल्यानंतर आपल्याला भेटला आपला चेतन भाऊ. भाऊ झालाय नेव्हीमध्ये सिलेक्ट, त्याच्यामुळे त्याचा अवतार झाला असा बिलकुल. तो पण झालाय मुचमुंडा. भाऊ नेव्हीमध्ये कसं चालू आहे?
उलटा सुलटा नको बोलू रे.
कसं चालू आहे नेव्हीमध्ये?
भाऊच एकदम मजेत. तू तर दाखवतो तुझं घरी आहे पण
आमच्या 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 मार काय म्हणता, आमच्या सबस्क्रायबर लोकांना काही तू सांगू इच्छितो?
की भावाला एकदम आपला जीवलग आहे पहिल्यापासून. तोंडात धरतो आता थोडं मागे.
हा
भावाला सांगा की एकदम म्हणजे मेहनत आहे भावाची.
हा.
चव्हाण सरांच्या कारकिर्दीपासून भाऊ एकदम फेमस झालेले आहे. तेव्हापासून आमची कालच भावाची गोष्ट झाली की दोनच आठवणी आम्हाला आहे आमच्या वर्गामधल्या, एक म्हणजे चव्हाण सरांचं आणि जयेशचं नातं.
त्यानंतर भेटले आपल्याला धीरज मिस्त्री आणि मोहित सुतार, दोघांना पण भेटून मस्त वाटलं. आणि आजचा व्लॉग आपण इथे संपू. तर मित्रांनो, आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.